काल वादळामुळे मुंबईमध्ये ठिकठिकाणी दुर्घटना झाल्या. त्याच्यामध्ये घाटकोपर परिसरामध्ये एक मोठी होर्डिंग पडली आणि त्याच्यामुळे असंख्य निरपराध मुंबईकरांना आपला जीव गमवायला लागला. आता कालपासून एक माहिती बाहेर येते आहे की ही जी काही संबंधित कंपनी जिची ही होर्डिंग होती तिला अगोदरच मुंबई महापालिकेने नोटीस देऊन टाकलेली की ही होर्डिंग काढून टाका, तुमचा कार्यकाळ होर्डिंग लावण्याचा संपलेला आहे. तरीही त्या मालकाने ऐकलं नाही. मालकाचं नाव भावेश भिंडे आहे असं आम्ही ऐकतो. आता हा भावेश भिंडे नेमकं कोणाचा पार्टनर आहे? संजय राजाराम राऊतचा भाऊ सुनील राऊत आणि भावेश भिंडेचे काय संबंध आहेत? या भावेश भिंडेला सुनील राऊत मातोश्रीकडे जाऊन उद्धव ठाकरे बरोबर फोटो काढला होता का? ह्याचेही उत्तर थोडा संजय राजाराम राऊतनी आपलं थोबाड उघडून आम्हाला द्यावं. रोज सकाळी उठून भ्रष्टाचाराचे आरोप बसत करायचे, बसून करायचे, पत्र लिहित बसायचे. मग एक पत्र संजय राजाराम राऊतला सांगेन, जरा पोलीस आयुक्तांना लिहा आणि मागणी करा की या भावेश भिंडेच्या जे जे पार्टनर आहेत, जे जे जबाबदार आहेत, ते निरपराध, ज्यांच्यामुळे निरपराध मुंबईकरांना काल जीव गमवायला लागला, ती वेळेत होर्डिंग काढली असती तर आज ते सगळे मुंबईकर जिवंत असते, त्यांच्या कुटुंबावर हे मोठं संकट आलं नसतं. म्हणून ह्या दुर्घटनेचे जे जे जबाबदार आहेत, जे जे भावेश भिंडेचे पार्टनर आहेत, त्या सगळ्यांवर F I R F I R व्हावी, चौकशी व्हावी आणि त्यांना संबंधितांना लवकरात लवकर अटक करावी अशी मागणी मी या निमित्ताने करतो.